नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बाबर गटाला भगदाड, मोठ्या कार्यकर्त्यांनी केला भाजपा पक्षात प्रवेश. विट्यात सध्या नगरपालिका निवडणुकीचे जोरदार वारे वाहत आहे. त्या प्रचारात सर्वच पक्ष नेते कार्यकर्ते गुंतले आहेत. अशातच मंगळवारी रात्री उशिरा शिवसेना बाबर गटाला मात्र मोठे भगदाड पडले. शिवसेना बाबर गटाचे प्रभाग 11मध्ये ताकद असणारे युवा नेते प्रशांत उर्फ टिंकू लगाडे व वैभव दुगम यांनी माजी आमदार सदाशिवराव पाटील व भाजप नेते वैभव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी माजी उपनगराध्यक्ष अजित गायकवाड, भरत कांबळे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या पक्षप्रवेशानंतर प्रशांत उर्फ टिंकू लगाडे यांनी बोलताना विटा शहराचा सर्वांगीण विकास भाजपाच्या माध्यमातून युवा नेते व विट्याचे ब्रँड अँबॅसिडर वैभव पाटील हेच करू शकतात. आमच्या प्रभागातील व कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी आणि मूलभूत समस्या पाटील घराण्याबरोबर राहूनच सोडवू शकतो, कारण सर्वात मोठ्या ताकदवर पक्षात आता वैभव पाटील असल्याने आमच्या सर्व अडीअडचणी समस्या याच पक्षाच्या माध्यमातून पूर्ण होतील याची खात्री झाल्याने आम्ही व आमच्या सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचे ठरवले. तसेच विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत शहरातील सर्वच प्रभागांमधून भारतीय जनता पक्षाच्या सर्व अधिकृत उमेदवारांच्या पाठीशी आपली ताकद उभा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पक्षप्रवेशाने शिवसेना बाबर गटाला मात्र चिंता करावी लागणार आहे, कारण अवघ्या 14 दिवसांवर मतदान आलेले असताना प्रशांत उर्फ टिंकू लगाडे यांच्यासारखा कट्टर कार्यकर्त्याचे जाणे हे पक्षाला आणि बाबर गटाला परवडणारे नाही. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.